नमस्कार मित्रांनो, तर हे ठिकाण आहे धुळे सोलापूर महामार्गावरचं बीडच्या जवळ असलेलं माजरसुंबा येथील घाट रस्ता. तर मित्रांनो, मागच्या चार पाच वर्षापूर्वी या रस्त्याचं काम झालेलं आहे आणि या रस्त्याचं काम झाल्यानंतर हा रस्ता अतिशय वाहतुकीसाठी मोठा झालेला आहे. धुळेपासून सोलापूरपर्यंत या रस्त्याचं काम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मात्र बीडचं जे काही माजरसुंब्याचा जो घाट आहे त्या घाटावरती रोज कितीतरी अपघात व्हायचे, रोज अनेकांचे मृत्यू व्हायचे आणि हा घाट अपघाताचा घाट असं मानलं जायचं. प्रचंड मोठा घाट होता, रस्ता खूप अरुंद होता आणि त्यामुळं मोठे अपघात या ठिकाणी व्हायचे, टू व्हीलरचे व्हायचे, चार चाकीचे व्हायचे. मात्र हा घाट या रस्त्यामध्ये कमी करण्यात आलेला आहे आणि सरळ सरळ रस्ता या घाटाच्या माध्यमातून तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळं घाट नाहीसा झाला आहे आणि वाहतुकीसाठी हा रस्ता अतिशय सोपा आणि सुंदर झालेला आहे. त्यामुळं या ठिकाणी होणारे अनेक अपघात आता बंद झाले आहेत आणि या ठिकाणी रस्ता देखील सुरळीत झालेला आहे. अनेकांचे जीव प्राण आता वाचत आहेत. मात्र हे काम करत असताना, हे डोंगर फोडत असताना आपण बघू शकतो किती मोठाले डोंगर आहेत. तर हे डोंगर फोडत असताना किमान दोन वर्ष लागलेली आहेत. मोठी यंत्रणा काम करत होती आणि दोन वर्षाच्या कामानंतर हे सगळे डोंगर फोडून डोंगरातून रस्ता काढलेला आहे आणि त्यामुळं इथले अपघात आता बंद झालेले आहेत. तर आपण बघू शकता हे जवळपास दोन तीन किलोमीटरचा घाट आहे. मात्र प्रचंड नागमोडी वाट असायची, प्रचंड घाट असायचा आणि त्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अपघात व्हायचे. आता या रस्त्यावरूनच बीड जिल्ह्यातलं जे सुप्रसिद्ध देवस्थान आहे चाकरवाडी, या ठिकाणाहून बीड बीडहून आपल्याला चाकरवाडीकडे जावं लागतं. त्यामुळे या या रस्त्यावर मोठं देवस्थान आहे आणि मोठी वाहतूक असते. मात्र हे सगळं आता बंद झालेलं आहे. मोठ्या मोठ्या वाहतुकीला देखील आता या ठिकाणं खूप सोपा मार्ग झालेला आहे. अनेकांचे प्राण वाचत आहेत. बी जे पी सरकारने हे काम केल्यानंतर या ठिकाणं खरंच खूप सुंदर असा मार्ग तयार झालेला आहे आणि घाट काढल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लोकांचे जीव वाचत आहे. तर तुम्ही या रस्त्यावरून कधी प्रवास केला तर बीडवरून सोलापूरकडे जाताना हा बीडपासून दहा बारा किलोमीटरच्या अंतरावरती हा घाट आहे. आता हा घाट नाहीसा झालेला आहे. त्यामुळं या ठिकाणी खूप सुरळीत आणि खूप चांगली या ठिकाणी वाहतूक करता येते. व्हिडिओला शेअर, लाईक, कमेंट नक्की करा. धन्यवाद.